गोसावी समाजाचा गिरी गोसावी समाजाचा ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताई चव्हाण आगे बढ़ो, क्रांतीताई कदम आगे बढ़ो, अब्दुल अतिया परवीन सलाम आगे बढ़ो.
विजय विजय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी.
समाजाचे आपण एक नेते म्हणून आज मुदखेडमध्ये जो आढावा बैठक घेतली समाजाची, त्यामधून काय निष्पन्न काय झालेलं त्याच्यामध्ये?
मी शिवाजी गिरी, गोसावी समाजाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ विश्रांतीताई माधवराव कदम, प्रभाग क्रमांक 10 अ चे नगरसेवक उमेदवार श्री संजयजी दगडू आवलवार व प्रभाग क्रमांक 10 ब चे नगरसेविका उमेदवार आतिया परवीन अब्दुल सलाम व सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना न्याहाळी मुदखेड येथील गिरी गोसावी समाजातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आलाय.
काय पाठिंबा देण्याचं कारण काय, त्याच्या मागे काय उद्देश आहे का?
उद्देश म्हणजे सर्व समाजाच्या जे अडीअडचणीला जे आऊलवार साहेब नेहमी धावत येतात, त्यामुळे आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे.
आपली ज्या पद्धतीनं या ठिकाणी लोकसंख्या किती आहे आपल्या समाजाची?
350 ते 400 लोकसंख्या आहे गोसावी समाजाची.
मतदार आहे.
हो, मतदारसंख्या.
मतदार, त्या सर्व मतदारांनी पाठिंबा दिलेला आहे का?
हो हो जाहीर.
आपली काय आश्वासन होते काय?
नाही नाही सर, आश्वासन काय काही नाही, आश्वासन वगैरे काही नाही.
आपल्याला काही आश्वासन दिलेले आहेत का?
समाजाने सर्वांनी मिटिंग घेऊन एक पाठिंबा दिलेला आहे त्यांना. राष्ट्रीय उपाध्यक्ष.
मी राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीरावजी गिरी, गिरी गोसावी समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीराव गिरी यांचे व माझ्या प्रभागातील न्याहाळी येथील गिरी गोसावी समाजाचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी येणाऱ्या 2025च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी खरंच ऋणी होऊन त्यांचे जाहीर आभार मानतो. आणि येणाऱ्या 22 होतो. मी माझ्या मतदार बांधवांना आणि गिरी समाजाला कुठलाही असा माझ्या म्हणजे काम न करण्याचा संकल्प येऊ देणार नाही. प्रत्येक कामामध्ये यांच्या हजर राहणार आहे आणि कुठलाही आणि यांनी एक होऊन एक बैठक याच्या अगोदर पण झालेली होती आणि आज पण झाली. या बैठकीतून निष्पन्न होऊन सर्व समाज बांधवांनी मला बोलवलं आणि माझ्या बैठकीमध्ये मला समाज बिनशर्त असा त्यांनी गिरी गोसावी समाजाचा येणाऱ्या 2025 साठी सौ विश्रांतीताई माधव पाटील कदम आणि मी स्वतः संजय दगडू आऊलवार प्रभाग क्रमांक अ मधून आणि प्रभाग क्रमांक ब मधून आतिया परवीन अब्दुल सलाम यांना या समाजानं जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो आणि संत हिरामन नानाजी याच्या समक्ष साक्षी देऊन देऊन मी सांगतो की माझ्या समाज या गिरी गोसावी समाजासाठी तत्पर सेवा देण्याचा मी 100% नक्की प्रयत्न करणार आहे आणि कुठली आट न ठेवता या समाजाने मला खरंच मनापासून एक असा मोठा पाठिंबा दिला. येणाऱ्या 2025च्या निवडणुकी नगरसेवक या पदासाठी मी आणि अतिया परवीन 100% विजय होणार आहोत, याच्यात कुठलीच दुमत नाही. याबद्दल मी सर अनेक एक वेळेस या गिरी गोसावी समाजाची राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि इथं यांच्यासोबत आलेल्या, हे तुमचं नाव काय?
गणेश.
गणेश गिरी आणि यांचे प्रभुगिरी, रितेश गिरी, सर्व गोसावी समाजाचे मी एक बार खरंच मनापासून अभिनंदन करतो आणि त्याचे खरंच आभार मानतो की त्यांनी खूप काही मला पाठिंबा दिला.
प्रभुगिरी, रितेश गिरी, आणि सर्व गोसावी समाज.
यांच्यासोबत आलेल्या सर्व सहकार्याचे आणि गिरी गोसावी समाज गावकऱ्याचे मी खरंच मनापासून आभार मानतो. आमच्या दोघाला आणि सौ विश्रांतीताई कदम यांना जाहीर पाठिंबा दिला. माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांचे सुद्धा हात बळकट करण्यासाठी, ॲडव्होकेट श्रीजाताई अशोकराव चव्हाण यांचे हात बळकट करण्यासाठी यांनी सिंहाचा वाटा उचलला या समाजानं. खरंच मी माझ्या वतीनं आणि माझे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण शहराचे शहराध्यक्ष असल्यामुळे यांचे हात बळकट करण्यासाठी खरंच या समाजाने पाठिंबा दिला. या भक्कम अशा जोरानं आमची सीट येणार आहे, याच्यात कुठलीच काळजी नाही. यासाठी मी सर्वांचे आभार मानतो आणि येणाऱ्या या अशोकराव चव्हाण साहेबाचे, ॲडव्होकेट आमदार श्रीजयाताई चव्हाण यांचे मी त्यांना पाठिंबा जाहीर केला. यांचा एक विषय आहे येणाऱ्या काळामध्ये त्या मंदिराजवळ, ते बी विषय मांडण्याचा मी आश्वासन देणार नाही, मांडण्याचा नक्की या माध्यमातून प्रयत्न करतो. यांनी पुन्हा एक बार पाठिंबा दिला त्याच्याबद्दल मी जाहीर आभार मानतो समाजाचे, गिरी गोसावीचे.
श्री हिरामन.